अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब तसेच युवा नेतृत्व श्री गोकुळ झिरवाळ साहेब यांच्या आदेशानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे पेठ तहसील कार्यालयात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. गत काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावेळी तालुका अध्यक्ष रामदास गवळी साहेब, युवा नेते हिरामन पवार साहेब, बाळूजी गवळी, महेश टोपले, माननीय उपसभापती पुंडलिक सातपुते, निवृत्ती वाघमारे, निवृत्ती सापटे, करंजाळी गवळी सरपंच तसेच तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे सरपंच, उपसरपंच आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपस्थित सर्व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व युवा नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं आदिवासींचं दैवत सन्मानित मंत्री महोदय झिरवाळ साहेब, अन्न व औषध प्रशासन मंत्री महाराष्ट्र राज्य आणि युवा नेतृत्व गोकुळ साहेब झिरवाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तालुका अध्यक्ष समेत गवळी साहेब, युवा नेतृत्व हिरामन पवार साहेब, माझे मित्र सातपुते साहेब, तसेच निवृत्ती भाऊ आणि तमाम सर्व उपस्थित येथील तालुक्याचे सर्व युवा नेतृत्व, सरपंच, उपसरपंच, तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे सर्व युवा नेतृत्व इथं उपस्थित आहेत. दोन्ही साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार येथील गवळी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयामध्ये आपण निवेदन देत आहोत. खरं तर यापूर्वीही आपल्या मार्गदर्शक मंत्री महोदय साहेबांनी दुष्काळी भागाचा दौरा करून आणि गोकुळ साहेबांनी दौरा करून खरं तर अंशतः आणि पूर्णतः अशा दोन पद्धतीच्या ज्या दुष्काळी भागाचा पाठपुरावा केला जातो त्याच्यामध्ये पूर्णतः दुष्काळ कायम आणि सरसकट असा शब्द टाकून पूर्ण तहसीलदार मॅडमने हा पंचनामा करावा असं या निवेदनामध्ये नमूद करावं सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने तालुका अध्यक्ष गवळी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देत आहोत. तत्पूर्वी दिंडोरी तालुक्याचे आणि पेठ या दोन्हीही तालुक्याचे जे नेतृत्व करणारे आपले गोकुळ साहेब आहेत त्यांनीही आदेश दिला आणि त्या आदेशाला मान देऊन आज आपण सर्व इथे आलात. तहसीलदार मॅडमनेही या निवेदनाचा पूर्णतः फॉलोअप हा 2 दिवसामध्ये करून मंत्री महोदय साहेबांना याचा फॉलोअप द्यायचा आहे आणि म्हणून तो आपण पंचनामे 2 दिवसामध्ये करावेत अशी विनंती करावीत अशी मी विनंती करतो. थांबतो.
आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी माननीय तहसीलदार मॅडम आणि त्यांचे प्रतिनिधी यांना आज आपण या ठिकाणी 3 ते 4 दिवसापासून आणि याच्यापूर्वी ज्या ज्या काही नुकसानी झालेली आहेत त्या सर्व पिकांचे पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं एक भरघोस असं अनुदान मिळावं यासाठी आपण सर्व पक्षी राष्ट्रवादीच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके नेते आदरणीय झिरवाळ साहेब यांनी त्या ठिकाणी आपल्याला दुष्काळी भागाचा या ठिकाणी दौरा केलेला आहे आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना यापूर्वीच त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.